सांगा की ताटातला त्योच त्योच पांढरा भात बघून कंटाळा येतो की नाही? खरं खरं सांगा. मग त्या दिवशी की नाही असा वाटाणा भात करायचा, चवीला इतका भन्नाट लागतो आणि त्याच्यावरती की नाही अशी तुपाची धार शेवटच. मग या की खायला. आणि कसं बनवायचं चला की बघूया. तर सगळ्यात आधी असा लांबडा कांदा चिरून घ्या. ह्या वाटाणा भातासाठी मी बासमती राईस यूज करणार आहे, तर त्यालासुद्धा स्वच्छ धुवून 5 मिनिटासाठी भिजत ठेवा. आता खलबत्त्यात लसूण, आलं, काळी मिरी, लवंग, दालचिनी, हिरवी मिरची आणि कोथिंबीर असा ठसाचा ठेचून घ्या. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर मिक्सरला सुद्धा तुम्ही वाटू शकता. ह्या भातासाठी तुपाची फोडणी देणार आहे, तर टप्प्याटप्प्यानं जिरं, हिंग, तमालपत्र आणि कांदा असा परतून घ्या. मगाशी जे आपण वाटण तयार केलं होतं की नाही ते घाला, हिरवे वाटाणे आणि स्वच्छ धुतलेला बासमती राईस घालायचं आणि असं चांगलं उलतंपालतं करायचं. आता लागेल तेवढं पाणी, चवीनुसार मीठ घाला आणि पुन्हा एकदा चांगलं मिक्स मिक्स करा. गॅसची फ्लेम हायच असून द्या. भातातलं पाणी उकळल्यावर आणि आटल्यानंतर असं लिंबू पिळा. आता भाताचा टोप खाली उतरा आणि गॅसवरती तवा ठेवून फ्लेम स्लो करा आणि तो भाताचा टोप त्याच्यावरती ठेवा, म्हणजे खालून भात करपू नये. आता आपला वटाणा भात तयार झाला आहे. ऊन ऊन हाय तवरच द्या दणका आणि लावा हजेरी.